मुंडेंना हे पाच नेते निवडून आणणार. बीड लोकसभेचे वातावरण तापले असून ह्या निवडणुकीच्या रिंगणात महायुतीकडून पंकजा मुंडे, महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे तर वंचितकडून अशोक हांगे हे उतरले आहेत. सध्या बीड लोकसभेच्या निवडणुकीत पंकजा मुंडेंना निवडून आणण्याची जबाबदारी भाजपच्या प्रमुख नेत्यांनी बीड जिल्ह्यातील महायुतीतील ह्या पाच नेत्यावर सोपवली असल्याचे बोलले जात आहे. त्यातील सर्वप्रथम नाव येत आहे ते म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार असून ते सध्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. एक पाहता परळी आणि बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे यांना मानणारा भरपूर वर्ग असून त्यांचा जनसंपर्क देखील दांडगा आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीत मतदानाच्या वेळेस खूप मोठा फायदा होण्याचे बोलले जात आहे. तर दुसरे नाव येत आहे ते म्हणजे भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के. राजेंद्र मस्के यांना डोंगरपट्ट्यामध्ये मानणारा खूप मोठा वर्ग आहे, त्यामुळे देखील ह्याचा फायदा महायुतीलाच होणार असल्याचे देखील बोलले जात आहे. तर तिसरे नाव येत आहे ते म्हणजे सुरेश धस. सुरेश धस यांचे आष्टी, शिरूर, पाटोदा या ठिकाणी खूप मोठा जनसंपर्क असून ते भाजपच्या विधान परिषदचे आमदार असल्यामुळे तिकडून देखील भाजपलाच ह्या निवडणुकीत फायदा होणार असल्याचे देखील बोलले जात आहे. तर चौथे नाव येत आहे ते म्हणजे गोदापट्ट्याकाठी असलेल्या गेवराई विधानसभे ह्या ठिकाणी असलेले अमरसिंह पंडित. अमरसिंह पंडित यांना मानणारा देखील खूप मोठा वर्ग आहे, त्यांचाही देखील चांगला जनसंपर्क सर्वसामान्यांशी आहे, त्यामुळे देखील महायुतीला ह्या निवडणुकीमध्ये प्रचंड फायदा होणार असल्याचे देखील बोलले जात आहे. तर पाचवे नाव समोर येत आहे ते म्हणजे कल्याण आखाडे. सावता परिषदचे संस्थापक अध्यक्ष असलेले कल्याण आखाडे यांना देखील बीड जिल्ह्यामध्ये मानणारा खूप मोठा वर्ग आहे. ह्याचबरोबर ओबीसी समाजाला घेऊन ते त्यांच्या न्याय हक्कासाठी नेहमीच लढत असल्यामुळे ओबीसी समाज देखील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्यामुळे एकंदरीत ह्या पाच नेत्यावर भाजपच्या प्रमुख नेत्यांनी पंकजा मुंडे यांना विजय करण्याची जबाबदारी टाकली असल्याचे बोलले जात आहे. ह्या पाच प्रमुख नेत्यांनी जर आपल्यावर टाकलेली जबाबदारी जर व्यवस्थितरित्या पार पाडली तर पंकजा मुंडे यांचा विजय निश्चित असल्याचे देखील ह्या बीड जिल्ह्यातील अनेक मतदार वर्गातून बोलले जात आहे. परंतु एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.